आ आ वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
श्री Saibaba संस्थानच्या वतीने वृक्ष लागवड कार्यक्रमाअंतर्गत वनमहोत्सव आयोजित करण्यात आला होता. संस्थानचे अध्यक्ष DrSureshHavare यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी संस्थानचे विश्वस्त मोहन जयकर, नगराध्यक्ष अर्चनाताई कोते, माजी उपाध्यक्ष चंद्रशेखर कदम, मुख्य कार्यकारी अधिकारी दीपक मुगळीकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र ठाकरे, मुख्य लेखाधिकारी बाबासाहेब घोरपडे, नगरसेवक शिवाजी गोंदकर, राजेंद्र गोंदकर, नितीन कोते, प्रशासकीय अधिकारी सूर्यभान गमे, दिलीप उगले, अशोक औटी, डॉक्टर आकाश किसवे, कार्यकारी अभियंता रघुनाथ आहेर, प्राचार्य शिवलिंग पटणे, विकास शिवगजे, गंगाधर वरगुडे, आसिफ तांबोळी, जनसंपर्क अधिकारी मोहन यादव, कृषी अधिकारी अनिल भनगे, किशोर गवळी, संस्थांचे विभाग प्रमुख, शिक्षक, विद्यार्थी आणि कर्मचारी उपस्थित होते.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
माननीय वनमंत्री Maharashtra राज्य यांनी हरित Maharashtra अभियान ही संकल्पना दोन हजार सोळा या वर्षीपासून सुरू केली आहे. दोन हजार सोळा मधील दोन कोटी, सन दोन हजार सतरा मधील चार कोटी आणि दोन हजार अठरा मधील तेरा कोटी वृक्षारोपण व संगोपन संकल्प पूर्णत्वास नेलाय. वर्ष दोन हजार एकोणावीस वीस मध्ये तेहतीस कोटी वृक्ष लागवड करण्याचा संकल्प करण्यात आलाय. दिनांक एक जुलै ते तीस सप्टेंबर दरम्यान राज्यात ही वृक्ष लागवड करण्याचा निर्णय राज्य शासनाच्या वन विभागाने घेतलाय आणि तशा आशयाचे सविस्तर निर्देश व आवाहन शासनाने Maharashtra तील प्रत्येक प्रशासकीय विभागांना केले आहे. राज्यातील वृक्षारोपण वाढावे व त्या माध्यमातून हरित Maharashtra संकल्प साकार व्हावा या दृष्टीने येत्या तीन वर्षात पन्नास कोटी वृक्ष लागवड करण्याबद्दल शासन परिपत्रकान्वये या अगोदर वारंवार कळवण्यात आलेच आहे. विद्यार्थ्यांनी तयार केलेले प्रबोधनात्मक सुंदर सुंदर पोस्टर्स या दिवसाचं मुख्य आकर्षण ठरले. संस्थांचे अध्यक्ष DrSureshHavare यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
भाऊसाहेब कदम, आमचे सी ई ओ दीपक मुगळीकर साहेब, घोरपडे साहेब, शिवाजीराव गोंदकर, कोतेताई, मंचावर उपस्थित सर्व अधिकारी, या ठिकाणी उपस्थित अधिकारी, ग्रामस्थ, विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे Maharashtra शासनाचं आपण सगळ्यांनी आभार मानलं पाहिजे, धन्यवाद दिले पाहिजे की एवढा महत्वाकांक्षी कार्यक्रम Maharashtra शासनाने घेतलाय, तेहतीस कोटी झाडं लावण्याचा. आणि एवढे मला वाटत नाही महारा आपल्या देशातल्या दुसऱ्या कोणत्याही प्रांताने हा असा संकल्प केला असेल. आणि सुधीर भाऊ मुनगंटीवार पर्टिक्युलरली पहिल्या वर्षी त्यांनी एक हजार एक कोटी झाडं लावले, नंतर दोन कोटी लावले, मग सात कोटी, मग पंधरा कोटी आणि आता पाचव्या वर्षात ते तेहतीस कोटी झाडं संकल्प त्यांनी केलेला आहे. त्यात एक थोडासा खारीचा वाटा Saibaba संस्थानने आज उचललेला आहे. मित्र, आपल्याला जगण्यासाठी सगळ्यात जास्त आवश्यक काय असेल तर प्राणवायू आहे. अन्न आपल्याला मिळालं नाही तर आपण एक दिवस जगू शकतो, पण प्राणवायू मिळाला नाही तर दोन चार मिनिटंही आपण जगू शकत नाही. आणि प्राणवायू आपल्याला देतं कोण, तर फक्त आणि फक्त झाडं, याच्याशिवाय दुसरा प्राणवायू देणारा आपल्याला कोणी नाही. आणि आपण जर झाडं लावली नाहीत तर उद्या अशी परिस्थिती येईल काही वर्षानंतर की प्रत्येकाला आपलं ऑक्सिजन सिलेंडर पाठीवर घेऊन शाळेत जायला लागेल, ऑफिसमध्ये ऑक्सिजन सिलेंडर आपापलं घेऊन जायला लागेल. आणि असा दिवस येऊ नये असं जर वाटत असेल तर प्रत्येकाने संकल्प केला पाहिजे, चार पाच झाडं तरी मी या दर वर्षाला लावीन. हा संकल्प झाला, आपण केला, ही जर एक कल्चर बनलं, हे जर संस्कृती बनली तर मग महोत्सव करण्याची आवश्यकता राहणार नाही. जसं शहरीकरण वाढते तसं वनीकरण कमी कमी होते आहे आणि वनीकरण वाढण्याची आवश्यकता आहे. शहरातही घराघरात झाडं लावण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून हे झाडांचं महत्त्व आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. एवढंच या प्रसंगी सांग सांगतो आणि थांबतो.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळवीती..